नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लोहंबरे स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनःपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये आपण चालू घडामोडींवरील महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची सविस्तर उत्तरे समजून घेणार आहोत. चालू घडामोडींचा अभ्यास हा स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून खूपच महत्त्वाचा आहे, त्यामुळे या विषयावरील प्रश्न समजून घेणे आणि त्यांचे योग्य उत्तर देणे यासाठी लक्षपूर्वक हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मग वेळ न दवडता आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, कोणत्या कंपनीने IFSC कडून प्रथम डिजिटल एस्क्रो रेग्युलेटरी फिनटेक अधिकृतता प्राप्त केली? पर्याय पहिला फोनपे, पर्याय दुसरा एस्क्रोपे, पर्याय तिसरा वाढ, पर्याय चौथा पेटीएम. करेक्ट आन्सर पर्याय दुसरा एस्क्रोपे. नोट्स: एस्क्रोपे, digital escrow payment platform, IFSCA gift सिटीकडून पहिले डिजिटल एस्क्रो रेग्युलेटरी फिनटेक अधिकृतता प्राप्त झाली आहे. अलीकडेच स्टार्टअपने वॉरंट जारी करून अतिरिक्त $4 दशलक्ष उभे करण्यासाठी निश्चित करारावर स्वाक्षरी केली आहे, ज्यामुळे त्याचा एकूण निधी आजपर्यंत $6 दशलक्ष इतका वाढला आहे. प्रश्न दुसरा, मैत्री सुपर थर्मल पॉवर प्रोजेक्ट कोणत्या देशात आहे? पर्याय पहिला बांगलादेश, पर्याय दुसरा भारत, पर्याय तिसरा श्रीलंका, पर्याय चौथा नेपाळ. करेक्ट आन्सर आहे बांगलादेश. नोट्स: मैत्री सुपर थर्मल पॉवर प्रकल्प 1.6 दशांश अब्ज डॉलर रुपयांच्या भारतीय सवलतीच्या वित्तपुरवठा योजनेच्या कर्जाद्वारे वित्तपुरवठा केलेला बांगलादेशमध्ये 1320 मेगावॅटचा super thermal power plant MSTPP आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि बांगलादेशच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी मैत्री सुपर थर्मल पॉवर प्लांटच्या युनिट 2 सह भारताने समर्थित तीन विकास प्रकल्पांचे संयुक्तपणे उद्घाटन केले. प्रश्न तिसरा, वर्ल्ड फूड इंडिया 2023 चे यजमान कोणते शहर आहे? पर्याय पहिला मुंबई, पर्याय दुसरा नवी दिल्ली, पर्याय तिसरा वाराणसी, पर्याय चौथा गांधीनगर. करेक्ट आन्सर पर्याय दुसरा नवी दिल्ली. नोट्स: भारताच्या पंतप्रधानांनी राष्ट्रीय राजधानी नवी दिल्ली येथील भारत मंडपम येथे वर्ल्ड फूड इंडिया 2023 चे अधिकृतपणे उद्घाटन केले. कार्यक्रमादरम्यान पंतप्रधानांनी 1 लाखाहून अधिक स्वयं सहायता गटांना SHGs बीज भांडवल सहाय्य वितरित केले आणि फूड स्ट्रीटचे उद्घाटन केले. कार्यक्रमाची पहिली आवृत्ती 2017 मध्ये आयोजित करण्यात आली होती. प्रश्न चौथा, बातम्यांमध्ये दिसणारे श्रीहरी नटराज कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? पर्याय पहिला क्रिकेट, पर्याय दुसरा पोहणे, पर्याय तिसरा बुद्धिबळ, पर्याय चौथा टेनिस.
करेक्ट आन्सर पर्याय दुसरा पोहणे. नोट्स. ऑलिम्पियन श्रीहरी नटराजने 37व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत सांघिक रिलेमध्ये 4 सुवर्णांसह 8 सुवर्णांसह पूर्ण केले. कर्नाटकच्या धनिधी देसिंगू 100 मीटर फ्री आणि केरळच्या हर्षिता जयराम 100 मीटर ब्रेस्ट स्ट्रोक यांनीही वैयक्तिक स्पर्धांमध्ये खेळांचा विक्रम मोडला. प्रश्न पाचवा, शास्त्रज्ञांनी कोणत्या प्रजातीचे शिशु कायमरिक तयार केले आहे? ऑप्शन पहिला माकड, ऑप्शन दुसरा गह, ऑप्शन तिसरा ससा, ऑप्शन चौथा कुत्रा. करेक्ट आन्सर ऑप्शन पहिला माकड. नोट्स. चीनमधील संशोधकांनी माकडाच्या भ्रूणाला अनुवांशिकदृष्ट्या वेगळ्या दात्याच्या भ्रूणातील स्टेम पेशींचे इंजेक्शन देऊन अर्भक कायमरिक माकडाची निर्मिती केली आहे. परिणामी प्राणी हा पहिला जिवंत जन्मलेला चिमेरिक प्राइमेट आहे, ज्यामध्ये दात्याच्या स्टेम पेशींपासून उत्पन्न झालेल्या पेशींचे प्रमाण जास्त आहे. याचा शेवटी वैद्यकीय संशोधन आणि धोक्यात असलेल्या प्रजातींच्या संवर्धनासाठी फायदा होऊ शकतो. प्रश्न सहावा, स्वामी इन्व्हेस्टमेंट फंड हा शब्द अलीकडेच बातम्या देत होता, तो कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ऑप्शन पहिला ऑटोमोबाईल, ऑप्शन दुसरा शिक्षण, ऑप्शन तिसरा रिअल एस्टेट, ऑप्शन चौथा फार्मास्युटिकल. करेक्ट आन्सर ऑप्शन तिसरा रिअल एस्टेट. नोट्स. परवडणाऱ्या आणि मध्यम उत्पन्न गृहनिर्माणासाठी विशेष विंडो स्वामी गुंतवणूक निधी हा एक सामाजिक प्रभाव निधी आहे, ज्याचे उद्दिष्ट रखडलेले आणि तणावग्रस्त निवासी प्रकल्प पूर्ण करणे आहे. 2019 मध्ये वित्तमंत्र्यांनी याची घोषणा केली होती. अलीकडेच रिअल एस्टेट डेव्हलपर्स संस्था NAREDCOने आपल्या पूर्व अर्थसंकल्प सादरीकरणात शिफारस केली आहे की सरकारने स्वामी निधीसाठी आणखी 50,000 कोटी रुपये द्यावेत. या निधीने रखडलेले गृहनिर्माण प्रकल्प पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. आतापर्यंत रु. 15,530 कोटी मिळाल्यानंतर रु. 94,000 कोटींचे प्रकल्प अनलॉकच करताना 2 लाखांहून अधिक गृह खरेदीदारांना फायदा झाला आहे. NAREDCOचे म्हणणे आहे की आणखी एक भाग रिअल एस्टेट उद्योग आणि ग्राहकांच्या भावनांना पुनरुज्जीवित करू शकेल. प्रश्न सातवा, इंटरनॅशनल टेबल टेनिस फेडरेशनच्या गव्हर्निंग बोर्ड सदस्य म्हणून समाविष्ट होणारा पहिला भारतीय कोण आहे? ऑप्शन पहिला मनिका बत्रा, ऑप्शन दुसरा विता दाणी, ऑप्शन तिसरा हिमा दास, ऑप्शन चौथा अचंता शरथ कमल. करेक्ट आन्सर ऑप्शन दुसरा विता दाणी. नोट्स. आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस महासंघाच्या ITTF फाउंडेशनच्या प्रशासकीय मंडळाच्या सदस्या म्हणून क्रीडा उद्योजक विता दाणी या पहिल्या भारतीय ठरल्या आहेत.
अधिकाधिक लोकांना खेळाकडे आकर्षित करण्यासाठी ITTFद्वारे 2018 मध्ये फाउंडेशनची स्थापना करण्यात आली. प्रश्न आठवा, नवीन भारतीय दूरसंचार कायद्यात वापरकर्त्यांना अपेक्षित मेसेजिंगसाठी कमाल दंड किती आहे? ऑप्शन पहिला रुपये 25,000, ऑप्शन दुसरा रुपये 50,000, ऑप्शन तिसरा रुपये 2 लाख, ऑप्शन चौथा रुपये 30,000. करेक्ट आन्सर ऑप्शन दुसरा रुपये 50,000. नोट्स: भारतीय संसदेने संमत केलेल्या नवीन दूरसंचार कायद्यात वापरकर्त्यांना अवांछित संदेश पाठवल्याबद्दल 50,000 रुपये दंडाची तरतूद आहे. अशा स्पॅम मेसेजिंगचे पुनरावृत्ती करणाऱ्यांसाठी कायदा त्यांच्या दूरसंचार नेटवर्कला निलंबित करण्याची तरतूद करतो. त्रासदायक संदेश आणि कॉल्सला आळा घालण्यासाठी या तरतुदीचा कायद्यात समावेश करण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक 9, North Eastern Institute of Ayurveda and Folk Medicine Research NEIAFMR कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन पहिला आसाम, ऑप्शन दुसरा अरुणाचल प्रदेश, ऑप्शन तिसरा सिक्कीम, ऑप्शन चौथा त्रिपुरा. करेक्ट आन्सर ऑप्शन दुसरा अरुणाचल प्रदेश. Notes: North Eastern Institute of Ayurveda and Folk Medicine Research NEIAFMR हे अरुणाचल प्रदेशातील पासीघाट येथे आहे. आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल त्यांच्या अरुणाचल दौऱ्यावर म्हणाले की, लोक औषधांचे राष्ट्रीय केंद्र म्हणून NEIAFMR विकसित करण्यासाठी सरकार वचनबद्ध आहे. 53 कोटी रुपयांच्या अतिरिक्त पायाभूत सुविधांमुळे आयुर्वेद आणि लोकऔषधांवरील संशोधनाची क्षमता वाढविण्यात मदत होईल आणि दर्जेदार आयुर्वेद शिक्षण सुरू करण्यात मदत होईल. प्रश्न क्रमांक 10, सरसमेळा सरस जे वारंवार आयोजित केले जात आहे, या संक्षेपात आरचा अर्थ काय आहे? ऑप्शन पहिला रिमोट, ऑप्शन दुसरा ग्रामीण रुरल, ऑप्शन तिसरा प्रतिगामी रेग्रेसिव्ह, ऑप्शन चौथा बरोबर राईट. करेक्ट आन्सर ऑप्शन दुसरा ग्रामीण रुरल. नोट्स: सरस म्हणजे ग्रामीण कारागीर सोसायटीच्या लेखांची विक्री, sales of articles of rural artisan society. ग्रामीण कारागिरांना प्रोत्साहन देण्यासाठी सरसमेळा भारतभर अनेक ठिकाणी आयोजित केले जातात. अलीकडेच दीदी लखपती त्रिपुरा अग्रगती, महिला उद्योजकांद्वारे प्रगतिशील त्रिपुरा ही त्रिपुराचे मुख्यमंत्री डॉक्टर माणिक साहा यांनी सुरू केलेल्या सरसमेळा 2023ची अनोखी थीम होती. लघु उद्योजक आणि स्वयं सहायता गट सदस्यांचे प्रदर्शन आणि आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण करण्याच्या उद्देशाने 15 दिवसांसाठी 300हून अधिक स्टॉल्स उभारण्यात आले आहेत. राज्याच्या दुर्गम भागातील ग्रामीण कारागीर, कारागीर महिला आणि गृहिणी हस्तकला, हातमागाच्या वस्तू, स्वादिष्ट पदार्थ इत्यादी स्वदेशी उत्पादने विकण्यासाठी सहभागी होत आहेत.
अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ लेक्चरचा हा शेवटचा प्रश्न होता. विद्यार्थी मित्रांनो, अधिक ज्ञान आणि मार्गदर्शनासाठी लोहंबरे स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये भेटूया. धन्यवाद.